Sangli Vishrambag परिसरात असणाऱ्या गव्हर्नमेंट कॉलनी येथील गायत्री नगर येथे भरधाव वेगात निघालेल्या कारने घराबाहेर खेळत असलेल्या सात वर्षीय मुलाला जोराची धडक दिली. या अपघातात श्लोक महेश खराडे वय वर्ष सात राहणार SANGLI हा मुलगा गंभीर जखमी झालाय. सदरचा अपघात हा रविवार दिनांक एकोणतीस जून रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी महेश खराडे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी कारचालक सुमित सुनील सावळवाडे राहणार गायत्रीनगर यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी महेश खराडे हे मूळचे कोल्हापूर येथील असून सध्या ते विश्रामबाग परिसरातील गव्हर्नमेंट कॉलनी येथे गायत्रीनगर परिसरात राहतात. रविवार दिनांक एकोणतीस जून रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास महेश खराडे यांच्या सासूबाई लता बाबासाहेब माने यांच्या घरासमोर खराडे यांचा मुलगा श्लोक हा इतर लहान मुलांसोबत खेळत होता. त्यावेळी समोरून भरधाव वेगाने जाणाऱ्या चारचाकीने क्रमांक एम एच दहा डी क्यू चौऱ्याहत्तर एकोणऐंशी श्लोक याला जोरदार धडक दिली. यामध्ये श्लोक हा गंभीर जखमी झाला आणि जखमी श्लोक याला उपचारासाठी तातडीनं खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी महेश खराडे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी त्यांच्या फिर्यादीवरून कारचालक सुमित सुनील सावळवाडे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.